आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा, ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होत्या. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण.
डॉक्टर बाबासाहेबांचा.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपला श्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आज आपण आहोत आणि ते होते म्हणूनच आपण आज आहोत, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि अनेक सेलिब्रिटीज, अनेक मोठमोठे व्यक्ती, दिग्गज लोक देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नेहमीच आभार मानत असतात. अशातच आता सोशल मीडियावरती एक मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ जो व्हायरल होत आहे मित्रांनो, गायक असणारे साजन बेंद्रे व त्यासोबत नृत्यांगना असणारी गौतमी पाटील यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या ठिकाणी बोलत असताना जे गौतमी पाटील थेट म्हणते की आज मी जे काय आहे किंवा माझं जे अस्तित्व आहे ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आज मला जी कला जपता येते किंवा आज मी जे जीवन जगते, इतकं सुंदर असं माझं जीवन जे आहे ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आज माझी एक वेगळी ओळख आहे, मला जो मान सन्मान मिळतोय ते सर्व काही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आणि असं बोलत असताना शेवटी ती जय भीम म्हणत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणते. तर जे आहे मित्रांनो, त्या ठिकाणी असणाऱ्या गर्दीतून एकच आवाज येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. आणि हा जो आवाज आहे चांगलाच त्या ठिकाणी आसमानात घुमताना दिसतो. आणि ज्या ठिकाणी जे आहे गौतमी पाटील असं उद्घोष करते किंवा ज्या ठिकाणी ते बोलते त्या ठिकाणी एक दोन नाही तर लाखो लोक त्या ठिकाणी असतात. आणि त्याचसोबत त्या ठिकाणी गायक असणारे साजन बेंद्रे हे देखील असतात. तेव्हा त्या ठिकाणी ते सुद्धा म्हणतात की आज माझं जे काही आहे किंवा जे माझं अस्तित्व आहे ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. त्यावरून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते मित्रांनो, आज आपण जे काही जीवन जगतोय किंवा आपल्यासारखे सर्वसामान्य जी जनता आहे किंवा आपल्यासारखे मागासवर्गीय जे लोक आहेत त्यांच्या घरामध्ये कलर टी व्ही किंवा त्यांच्या घरामध्ये फ्रीज आहे, त्यासोबत त्यांना फिरायला गाड्या आहेत, हे सर्व फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आणि गौतमी पाटील देखील जय भीम म्हणत जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणते तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या पब्लिकमध्ये देखील एक वेगळाच उत्स्फूर्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि साजन बेंद्रे जेव्हा तिला विचारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुला काय दिलं, तर त्यावेळेस बोलत असताना ती म्हणते माझं जे अस्तित्व आहे किंवा जो मला मान सन्मान आहे फक्त सर्वांनी सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आणि तिचा तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर चला पाहूया ती नेमकं काय म्हणते.
आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा, ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होत्या. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण.
डॉक्टर बाबासाहेबांचा.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबा.